नमस्कार. आजपासून आपलं गुरुचरित्र पारायण जे आहे ते आज सुरुवात होणार आहे. आज आहे पहिला दिवस, म्हणून सकाळचे साडेसहा वाजलेत. माझं अंघोळ वगैरे सगळं झालेले आहे, लवकर उठलेले आहे, जेणेकरून लवकर जाऊन आपल्याला लवकर येता येणार आहे. साडेआठ वाजेपर्यंत आपल्याला केंद्रात पोहोचायचं आहे आज. आणि आज आज पहिल्याच दिवशी किती चांगला योग आलेला आहे, म्हणजे आज गुरुचरित्राचा पहिला दिवस आहे आणि आम्हाला पोळ्याची सेवा भेटली आहे, म्हणजे अन्नदान करायची सेवा भेटली आहे. तर अन्नदान केलेलं किती चांगलं असतं, म्हणजे अन्नदान केल्याने आपल्या पुढच्या जे एकवीस पिढी आहेत त्यांचा उद्धार होतो, आपल्या घरामध्ये बरकत राहते, अन्नाची कधी कमी पडत नाही, कारण जेवढं देतो आपण तेवढं आपल्याकडून वाढत जातो. तर आज पोळ्याची सेवा आहे. हे जे दोन उंडे आहेत ते केंद्राचे आहेत सेवासाठी, आणि हे छोटं जे आहे ते माझ्या मुलांसाठी मी दोन चार करून ठेवणार आहे, कारण एकदा केंद्रात गेले की यायचं काही टाईम आपलं फिक्स नसतो. त्याच्यामुळे घरामध्ये स्वयंपाक जर केलेला असेल तर मुलं नवरा जेवत जेवण करून आपलं आपलं काम करत राहतील ते. तर चला मग व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया आणि अशाच प्रकारची चांगली ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्टार्ट करूया.
चला मग हे बघा, सकाळचे त्या पहिला दिवस जो होता तो थोडासा उशीर होता, कारण सगळं देवं वगैरे मांडावं लागतं, त्याच्यामुळे थोडंसं उशीर ठेवलं होतं. त्याच्यानंतर आम्ही थोडं लवकर ठेवलं होतं पारायण, म्हणजे जेणेकरून उन्हाळ्याचा त्रास होई होऊ नये लोकांना जे पारायणसाठी बसलेले आहेत. मग आता मस्त गरम गरम ब्लॅक टी घेऊया, कारण पारायणच्या ह्याच्यामध्ये मला ब्लॅक टीच आवडतो, कारण बिस्किट्स खायची सवय आहे ना, मग ते चहा घेतलं की थोडंसं प्रॉब्लेम येतो. सकाळी लवकर उठायचं, मग तिकडं उन्हामध्ये थोडं फिरणं होणं होतं, मग पित्ताचा त्रास होतो, म्हणून मी ब्लॅक टीच घेते पारायणच्या काळामध्ये. आणि आज डोकंही धुतलेलं आहे, कारण आज पहिला दिवस आहे म्हणल्यावर मग म्हणजे की एक छो थोडंसं आपल्याला छान असं वाटतं, फ्रेश वाटतो, चांगलं वाटतं मनाला की नाही डोकं वगैरे धुतलेलं आहे म्हणून. आणि आज नेमकी पहिल्याच दिवशी आम्हाला अन्नदानाची सेवा भेटलेली आहे. तर जे दोन उंडे आहेत ते घरच्या म्हणजे सेवासाठी आहे, आणि ते एक छोटासा उंडा आहे मुलांसाठी मी बनवून ठेवणार आहे. आणि मी निवडलेला आहे भाकरी, म्हणजे मग मी सात दिवस जे आहे मी फक्त भाकरीच खाऊ शकते, पण मुलं भाकरी जेवत नाही, त्याच्यामुळे मुलांसाठी चपाती बनवून देते चार पाच. आणि आता चहा वगैरे झालेले, अजून लेकरं झोपलेले आहेत. तर आज तर थोडा उशीर आहे म्हणून पोळ्या वगैरे घेऊन जायचं आहे नऊ नऊपर्यंत. आणि पोळ्या करून घेऊया, चपाती करून घेऊया. आज पहिल्याच दिवशी अन्नदानाची सेवा भेटली, खूप चांगलं वाटलं असं, कारण ह्या काळामध्ये असं असतं ना, प्रत्येक काळेला वेळेला महत्त्व असतं. आणि म्हणजे एखादं तुम्ही करताय ऑलरेडी, तुम्ही पूजापाठ करताय आणि त्याच्यामध्ये अजून तुम्हाला भर आलं त्या गोष्टीसाठी, तर खूप चांगलं असं वाटलं. आणि मस्तपैकी झाले सगळे कामं. ॲक्च्युली व्हिडिओ टाकत नव्हतं कारण की घरातले कामं, मग पारायणला, आणि पारायणलाच नसतो फक्त, मी पारायणलाच जात नाही असं नसतं की फक्त याग असतात ते प्रत्येक याग मी अटेंड करते. परत तिकडं जाऊन मग ते वीणावादन असो, वाचन असो किंवा जपमाळ असो, जे इतर सेवा आहेत ते सुद्धा मी करते. म्हणून नाही नाही म्हणलं तर दिवसातून तीन चक्कर माझे येणं जाणं येणं जाणं येणं जाणं असं तीन सहा वेळा येणं जाणं होतं केंद्रामध्ये. आणि केवळ क केंद्र काही खूप जास्त लांब नाही आहे त्याच्यामुळे. आणि आता आम्हाला भाकरी करून मी जाणार आहे, कारण यायला किती उशीर होणार आहे काही आयडिया नाही आहे. मग एकदा स्वयंपाक जर करून ठेवलं की मग घरातले जे माणसं आहेत, मुलं आहेत, जेवण वगैरे करून आपलं आपलं हे करत राहतात. कारण मग पोटात जर आग लागली आणि जेवायला काय नसलं की मग आपली पण चिडचिड होऊन जाते. पहिला दिवस आहे म्हणल्यावर मला माहिती नाही की किती वाजणार होते काही नाही, म्हणून म्हणले की स्वयंपाक करून घेऊया पटकन. <clears throat> दही असतो, चटणी असते, भाकरी चपाती केलं की काही नसतो. मग मग चपाती केलं, केंद्राचे जे पोळ्या होत्या त्याच्यासोबत मग माझे घरचे बी चपाती करून घेतलं मी. आणि भाकरी आता केलं की मग भाजीचं बघूया, मग भाकरी भाजी बी दोन करून ठेवलं की मग चालेल. मग भात वरण आल्यावर बघूया, म्हणजे जसं आहे कंडिशन त्या पद्धतीने. म्हणून भाकरी पण करून घेतली, कारण मी पण भाकरी जर निवडलेलं आहे म्हणल्यावर मग मला पण भाकरी खावा लागणार आहे. मग म्हणलं की पाच सहा चपात्या पाच सहा भाकरे करून ठेवले की मग आल्यावरती बघूया त्या हिशोबाने जसं आहे ॲडजस्टमेंट तसं. आणि फक्त ब्लॅक टी घेऊन मी बसलेली आहे. तसं मला जर बिस्किट बिस्किट पाहिजेलच, पण पारायणच्या दरम्यान ते सगळ्या गोष्टी चालत नाही. आणि सगळं घरचं मी आवरून पूजा वगैरे आवरून म्हणजे काही नाही, फक्त पूजा आणि स्वयंपाक, तुळशीची पूजा, घरातली देवाची पूजा, बाहेरचं झाडणं वगैरे म्हणा आणि स्वयंपाक म्हणा, एवढंच ते स्वयंपाक पण अर्धवट असतो तो. आणि इकडे आलेली आहे मी. आता हा जे आहे हा दुपारचा आहे बघा, हा सीन जे आहे, कारण पारायणला कोणी दिसत नाही आहे तुम्हाला, तुम्ही बघितलं असाल तर पारायण वगैरे झालेलं आहे. आणि परत मी दुपारी जेव्हा घरी येऊन परत स्वयंपाक वगैरे करून जेवण वगैरे करून परत एकदा दुपारी आलेलं आहे तेव्हाचा हा सीन आहे. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा सीन. तर दुसऱ्या दिवशी जे आहे स आम्हाला बोलव म्हणजे सकाळी मी पारायण वगैरे केले, नंतर मग जेव्हा मी सेवा कर ह्याला यागला गेले होते त्याच्या आधी आम्हाला म्हणलं की तिकडं सगळं हे करताय मग तुम्ही हे क इकडं स्वामींचा अभिषेक करा. तर स्वामींचे अभिषेक नाही, हा पहिल्याच दिवशीचा आहे हे, कारण तिकडं पूजा मांडणी वगैरे चालू होती ना सगळं. मग म्हणले की पूजा मांडणी यजमान जर ते आहे ते एक एक त्यांनीच करणार, परत जर स्वामींचा अभिषेक बी त्यांनीच करणार तर उशीर होऊन जाईल खूप जास्त.
कर्पूरवासिकं
म्हणून मग आम्ही इकडे इकडे बसलेले आहेत पारायणा ह्याच्यासाठी, अभिषेकासाठी. म्हणजे आम्हाला यजमान म्हणून बसायचं होतं ॲक्च्युली. त्यांनी विचारलं होतं की तुम्ही यजमान म्हणून बसताय का म्हणून, पण काही कारणास्तव बसणं झालं नाही. मग माझ्या मनात कुठं ना कुठं खंत होतं असं की मी बसले नाही बसले नाही, कारण यजमान म्हणून बसणं आणि सगळ्या देवाची जे चौरंग मांडलेला असतात, म्हणजे नवग्रह म्हणा, जे कुळदैवत म्हणा, सगळा देव जे असतात यजमानच्या हाताद्वारे पूजा होते, म्हणजे आपले पित्र, आपले कुळदैवत, कुळदेवी सगळ्यांची पूजा होते, म्हणजे हा खूप मोठा मान आहे. पण कदाचित स्वामींना आमच्याकडून करून घ्यायचं नव्हतं.
काही प्रॉब्लेम असतं ते म नकार झालं. त्याच्यामुळे मग मला मनात खूप वाटत होतं की नाही झालं नाही झालं, कारण मला खूप बसायचं होतं हाऊस यजमान म्हणून, आणि पण ते झालं नाही. मग त्याच दिवशीच पहिल्याच दिवशी मग स्वामींनी अभिषेक करून घेतला आमच्याकडून, खूप चांगलं असं वाटलं. आणि स्वामींची बघा खूप चांगली अशी मूर्ती, म्हणजे जे केंद्रातली मेन मूर्ती असते आपले स्वामी महाराजांची मंदिरातली, ती मूर्तींचा अभिषेक केला. आणि हे बघा माझ्या नवऱ्यांनी श्री स्वामी समर्थांचा टॅटू काढलेला आहे हातावरती, तुम्हाला दिसत आहे. आणि तो त्याच दिवशी आदल्या दिवशी त्यांनी काढून आले होते ते टॅटू, म्हणून थोडंसं काळं काळं दिसतंय त्याला, त्यांनी तेल पण लावलेलं आहे. आणि अशा प्रकारे पहिला दिवस पारायणाचा, आणि फर्स्ट टाईम मी केंद्राच्या पारायणामध्ये बसलेली आहे. तसं मी घरी गुरुचरित्र केलेलं आहे भरपूर, पण हे बघा आता हे दुपारची आहे म्हणून मी एवढं रिलॅक्स बसलेली आहे, म्हणजे सगळं आवरणं वगैरे झालेलं आहे. मग दुपारी येताना मग सकाळी कसं मुलांना घेऊन येत नाही, कारण ते आंघोळ करतात, सुट्टी आहे म्हणले की उशिरा उठतात, मग थोडंसं स्लो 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 जातं. मग जेव्हा दुपारी हे करते मी तेव्हा मग मुलांना घेऊन येते. बघा दुपारचा वेळ आहे, कोणीच नाही आहे केंद्रामध्ये. आणि असं म्हणतात की दुपारचं बारा ते चार आणि पहाटे रात्रीचं बारा ते चार ही सेवा खूप मोठी सेवा असते, कारण ह्या दरम्यान सगळे लोकं झोपलेले असतात आणि आपण स्वतः झोप आवरून जर स्वामी महाराजांची सेवा केली तर त्याचा जे फळ आहे आपल्याला खूप जास्त पटीनं भेटतं. आणि जर मग दिसतंय ना कोणीच नाही आहे तिकडे, कारण दुपारची वेळ कोणीच नसतो केंद्रामध्ये, झोपलेले असतात, ड्युटीला जाणारे ड्युटीला असतात. आणि हे बघा इकडे बाहेर पण मांडलेले आहेत पारण्यासाठी, आणि मी बाहेर बसलेली आहे इकडे, कारण मला त्या दिवशी फर्स्ट डे पोळ्या वगैरे करून जायला उशीर झाला होता म्हणून मी बाहेर मांडलेला आहे. फक्त दोन चार जण तुम्हाला दिसतील तिकडे, म्हणजे जे बसलेले आहेत, कारण आता आम्ही जाणार मग ते बसतील असं, नाहीतर जास्त केंद्रामध्ये कोणी नसतं. याग वगैरे असतं की मग त्यावेळेला असतात. आणि हा ऑलमोस्ट तीन चारच्या दरम्यानचा आहे वेळ. मग आता घरी आलो, घरी आ येऊन आपलं तेच भांडे वगैरे तसंच ठेवून गेलं होतं, कारण हे पारायणच्या काळामध्ये ना माझं पूर्ण शेड्यूल बिघडून गेलेलं आहे. असं तर माझी नित्यसेवासुद्धा होत नाही आहे. नित्यसेवा म्हणजे जे मी घरातले खूप माझे पूजा असतात, रोज श्रीसूक्त म्हणायचं, सगळ्या गोष्टी माझे कालभैरवाष्टक म्हणून ते सगळ्या गोष्टी राहून गेलेल्या आहेत. पण काय करणार, काहीतरी एकच होऊ शकणार आहे. मग आता म्हणलं की आज थोडंसं साफसफाई जरा करून घेऊया. मग थोडंसं किचन वगैरे आवरून आता हे चार पाच वाजताचा आहे माझा, तिकडून जाऊन आल्यावरती चहा वगैरे करायचं होतं. दुपारचे भांडे तसेच होते घासायला. मग आता हे दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे, ज्या दिवशी गणेश याग आहे. आता हे बघा दुसरी साडी, मी तुम्हाला मोदक दाखवते.
आज गणेश याग आहे, तर आज आपण आज मोदक बनवतोय आणि आज लवकर जायचं आहे आपल्याला.
सकाळी सकाळी मोदक करून घेऊन जायचं आहे.
लवकर आजपासून लवकर होणार आहे सहा वाजता. मग आता आंघोळ केले आणि पटकन म्हणलं की मोदक बनवून घेऊ आपण.
चहा घेऊ थोडंसं आणि मग तयारीला लागू आपण. आज बुद्धियाग, गणेश याग आहे, मग गणेशचा आवडता आपल्याला मोदक करून घेऊन जायचं आहे आज पारायणामध्ये. तर हे मी उगं अकरा मोदक बनवलेले आहेत आणि दुर्वा, जास्वंदाचं फूल आपल्याला घेऊन जायचं आहे. बघू आता मी तसं गणपतीची मूर्ती वगैरे सगळं घेऊन जाणार आहे, कारण मला एक्झॅक्टली आयडिया नाही आहे की काय काय लागणार आहे तिकडे. मग तिकडे गेल्यावर उगं विचार करत बसण्यापेक्षा मी घेऊन जाणार आहे गणपतीची मूर्ती. लागलं असेल तर आपला हा पूजा जर करायचं असेल तर मग घेऊन जाता येईल आपण. आणि आता हा दुसरा दिवस आहे, त्या दुसऱ्या दिवशीपासून सहा वाजताच आम्हाला पारायणात तिकडं प्रेझेंट राहायचं होतं. म्हणजे मला मला पाच वाजता उठावं लागलं असतं, कारण जर मी पाच वाजता उठणार मग मी आंघोळ वगैरे करून घरातली पूजा, बाहेरचं झाडणं, तुळशीची पूजा, मग तयार वगैरे होऊन मग आपल्या आपला जाता येईल. एक तास तर लागूनच जातो, कारण घरातली पूजा तसंच ठेवून मग पारायण करायला मला पण ते बरं वाटत नाही आणि आल्यावर परत पूजा करायला कंटाळा येतो, म्हणून मग घरातली पूजा वगैरे करून मग आपल्याला आवरून जायचं आहे. आता मोदक करून घेतलेला आहे, कारण मी फर्स्ट टाईम बसलेली आहे, म्हणजे मला काहीच आयडिया नाही आहे की मोदक गणेश याग आहे, म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की गणेशचं आज आपण याग करणार आहे, मग तुम्ही गणेशला जे आवडतं रुईचे फुलं, जास्वंदाची फुलं, दुर्वा आणि मोदक हे सगळ्या गोष्टी ज्या आहे तुम्ही घेऊन या. मग मूर्ती काही घेऊन गेले नाही मी, कारण मला वाटलं की मूर्ती लागणार नाही तिकडे. आणि सगळ्या वस्तू मग बनवून हे केलं मोदक वगैरे, आणि घरातली पूजा वगैरे करून गेलं तर थोडं आपल्याला बी मन प्रसन्न प्रसन्न वाटतो जरासं. पण नित्यसेवामध्ये खूप खूप जास्त हे झालेलं आहे आणि पहिल्यांदा मी पारायणला वगैरे बसली म्हणून थोडंसं हे होतं आहे. आणि हे बघा मी गेलेली आहे तिकडे आणि थोडे जण येणार आहेत, अजून थोडे येणार आहेत, कारण सहा वाजता उजेड पडूनच जातं जाय जाईपर्यंत. बघा अजून पारायण चालू नाही झालेलं आहे, कारण थोडे आलेले आहेत, थोडे गेलेले आहेत. म्हणजे आता हे बघा सगळेजण आलेले आहेत आणि आम्ही सगळेजण आता पारायणाला बसलेले आहेत. अशी आहे पब्लिक. तर सत्तर साठ सत्तर ऐंशी लोक बसले असतील असं मला वाटतं आयडिया. आणि आता हे गुरुपादुका ठेवत आहे. आणि ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.